इंग्रजीमधील सर्वात अवघड टॉपिक आज आपण शिकणार आहोत आणि इंग्रजी व्याकरणासोबतच इंग्रजी बोलणे, इंग्रजी वाचणे आणि इंग्रजी समजणे आणि लिहिता येणे आपण ह्या गोष्टी शिकणार आहोत. तर आजच्या टॉपिकचं नाव आहे आपल्या क्वेश्चन टॅग. क्वेश्चन टॅग म्हणजे काय? उपप्रश्न. लक्षात आलं? क्वेश्चन टॅग म्हणजे काय? उपप्रश्न. तर लक्षात राहू द्या, इंग्रजीमध्ये क्वेश्चन टॅग हा ग्रामरमध्ये येणारा भाग आहे, सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये येणारा महत्वपूर्ण मार्क देणारा टॉपिक आहे. किती जरी अवघड टॉपिक असला तरी आपण लक्ष देऊन ऐकलं तर टॉपिक समजणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीनं आपण हा व्हिडिओ पाहणार आहे. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा दिल्ली अकॅडमी या चॅनलला. क्वेश्चन टॅग म्हणजे शेवटी येणारा उपप्रश्न, लघु प्रश्न, शेवटचा किंवा छोटा प्रश्न. उदाहरण पाहूया. This pen is your. आलं लक्षात? हा पेन तुझा आहे, हा पेन तुझा आहे. यामध्ये इज आल्यामुळं आपण इज ला नॉट लावलं. Is plus not बरोबर इजंटचा शॉर्टकट तयार झाला इजंट, आणि इट घेतलं कारण का पेन हा निर्जीव वस्तू असल्यामुळं इट घेतलेला आहे. म्हणजेच याचा क्वेश्चन टॅग झाला isn't it. This pen is is your. उत्तर काय आहे? Isn't it. Marathi अर्थ हा पेन तुझा आहे नाही का किंवा आहे का नाही, हा झाला क्वेश्चन टॅग. इतक्या सोप्या पद्धतीने आपण क्वेश्चन टॅग पाचवी ते बारावी पर्यंत इंग्रजीमध्ये हा विषय आहे आणि तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, आरोग्यसेवक सर्व स्पर्धा परीक्षेला P S I, M P S C आहे, या सर्व परीक्षेला व्याकरण. तर नियम पाहूया. Rules. What are the rules for the learning question tag? Dear friends, listen carefully. Number one, first rule is that होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग कसा होतो? नकारार्थी. जर वाक्यामध्ये नॉट नसेल तर उत्तरामध्ये नॉट घ्यायचा, नॉट घेणे. म्हणजे वाक्य जर होकारार्थी असेल तर उत्तरामध्ये काय घ्यायचंय? नॉट घ्यायचंय. म्हणजेच होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो. नंबर दोन, सेकंड रूल, नकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग होकारार्थी होतो. उदाहरणार्थ वाक्यामध्ये नॉट आहे तर उत्तरामध्ये नॉट घ्यायची गरज नाही. हा, लक्षात राहू द्या. तिसरा आहे की सहाय्यक क्रियापदे वापरली जातात. काय वापरली जातात? सहाय्यक क्रियापदे वापरली जातात. आता कोणते कोणते सहाय्यक क्रियापदे वापरली जातात बघा. उदाहरणार्थ वर्तमान काळात ॲम is R म्हणा, ॲम is R आहे, वॉज वेअर होते, होते, शॅल will असेल, टू have ची रूप
Shall will असेल. To have ची रूप have, has, had, can, should, may, might, Must.
have, has, had, can, should, may, might, must. लक्षात राहू द्या. तर ह्या शब्द आला की याला नॉट लावायचे. काय लावायचंय? नॉट लावायचे. दुसरा पॉइंट पाहूया की क्वेश्चन टॅगचे शॉर्टकट किंवा पूर्ण रूपे. म्हणा, क्वेश्चन टॅगचे shortcut किंवा पूर्ण रूपे.
Question टॅगचे
हा, तर बघा, इजंट म्हणजे काय? नाही. म्हणा, इजंट नाही, Is not नाही, ॲमंट म्हणजेच ॲमंट हा शब्द आता सध्या वापरत नाहीत.
Isn't नाही. Is not नाही. Amn't
ॲम not म्हणजे मी नाही, तर त्यासाठी ॲमंट, याला सुद्धा आपल्याला आरंट वापरायचे. काय वापरायचे?
Aren't.
हा, मग ॲम not बरोबर आरंट म्हणजे नाहीत. त्यानंतर वॉज not, नव्हता, नव्हतो, वेरंट, नव्हते, नव्हतात, शल not, Shan't, नसेन, नसेल, Won't, Will not, नसतील, Have not, Haven't, त्यांच्याजवळ नाही, त्यांच्याकडे नाही, हॅज not, त्याच्याकडे नाही, त्यांच्याजवळ नाही.
Was not. नव्हता. नव्हतो. Weren't. नव्हते. नव्हता. Shall not. Shan't. नसेल. नसेल. Won't. Will not. नसतील. Have not. Haven't. त्याच्याजवळ नाही. त्याच्याकडे नाही. Has not. त्याच्याकडे नाही. त्याच्याजवळ नाही.
लक्षात राहू द्या. तर क्वेश्चन टॅग मध्ये आपल्याला सर्वनामे वापरायचे. काय वापरायचे तर सर्वनामे. कोणते कोणते? I, we, you, he, she, it आणि दे. तर लक्षात राहू द्या, जर क्वेश्चन टॅग मध्ये I, we, you, they, he, she, it चा वापर केला तर शेवटी I, we, you देऊन प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. आलं का लक्षात? शेवटी आय आणि प्रश्नचिन्ह द्यायचं. उदाहरण आपण पाहूया आणखीन पुढं. आता जे शॉर्टकट तयार झाले त्याचे फुल फॉर्म पाहूया. शॉर्टकट कसे? इकडे बघा, is not पासून काय बनलंय? इजंट. म्हणा is not, isn't, am not, aren't.
Is not. Isn't. Am not. Aren't.
मग असे पाहिले ॲम नॉटचा सुद्धा आरंट आणि आर नॉटचा सुद्धा aren't. Next are not, aren't, was not, wasn't, were not, weren't, have not, haven't, has not, hasn't, had not, hadn't, shall not, shan't, will not, won't.
Are not. Aren't. Was not. Wasn't. Were not. Weren't. Have not. Haven't. Has not. Hasn't. Hadn't. Shall not. Shan't. Will not. Won't.
हे अशा प्रकारे आपण शॉर्टकट वापरणार आहोत. आता वाक्य पाहूया. बघा, I am not doctor म्हणा.
I am not doctor.
आता मी सांगितलं की सर्वनाम आलंय आय, तर शेवटी प्रश्न घ्यायचा आहे, आपलं आय घ्यायचा आणि प्रश्नाचं चिन्ह द्यायचं. आलं का लक्षात? हा, म्हणा I am I am doctor.
I am doctor.
इथं नॉट वापरलंय का?
नाही.
नाही वापरलेलं. वरच्या याच्यामध्ये नॉट वापरलंय का? नाही, म्हणून खाली नॉट वापरलं आहे. म्हणजे होकारार्थी वाक्य आहे म्हणून खाली उत्तरात नॉट वापरलंय आणि नकारार्थी वाक्य केला.
नकार.
I am doctor, इथं वापरलंय aren't I.
I am doctor. Aren't I?
हे झाला question tag. You were lazy girl,
You were lazy girl.
were आल्यामुळं वेरंट, Am आल्यामुळं आरंट.
Where are you? Are, are.
आता वेरंट you आहे का? आता बघा इथं आलं आर, आर ला आरंट लावलं, यू जशाला तसं घेऊन प्रश्नचिन्ह. ठीक आहे. You are playing, aren't you?
You are playing. Aren't you?
She was crazy, was आल्यामुळं वॉजंट आणि शी जशाचं तसं घेऊन प्रश्नचिन्ह.
She was crazy.
आलं का लक्षात? Wasn't she.
Wasn't she?
We are late, aren't we.
We are late. Aren't we?
बघा इथं आहे you were crazy girl, तू वेडी मुलगी आहेस. वेरंट यू, आहेस का किंवा होतीस का? त्यानंतर यू आर प्लेइंग, तुम्ही खेळत आहात. आरंट you, नाहीत का? त्यानंतर शी वॉज क्रेझी, ती वेडी होती. वॉजंट शी, नव्हती का? त्यानंतर we are late, आम्ही उशीर, आम्हाला उशीर झाला होता. इथं काय आरंट we, नाही का किंवा नाही झालेला का? लक्षात राहू द्या. होकारार्थी असेल नकारार्थी, होकारार्थी नकारार्थी, होकारार्थी, उत्तर कसं आहे? नकारार्थी. आता इथं एक नियम आहे, आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग करताना म्हणा, आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग करताना विल वापरायचे. आज्ञा कोणती? दरवाजा उघड, काम कर, अभ्यास कर, पुस्तक वाच. अलग लक्षात, हे काय आज्ञा आहे, कमांड आहे, ऑर्डर आहे. काय आहे? Command and order, it's called आज्ञा. लक्षात राहू द्या. आता बघा, don't touch me, हे काय ऑर्डर आहे, मला स्पर्श करू नका. Will you, हे झाला question tag. Have a cup of tea, चहा घ्यायचा का? Will you, घेणार का? त्यानंतर let her go, तिला जाऊ द्या. Will you, जाऊ देणार का? हे झाले will you पासून क्वेश्चन टॅग. त्यानंतर लेट्सने जर क्रिया सुरू होत असेल, काय लेट्सने ऍक्शन सुरू होत असेल, क्रिया सुरू होत असेल, एखादं काम सुरू होत असेल, अमन लेट्सने एखादी क्रिया किंवा काम सुरू होत असेल तर काय वापरायचंय? तर शल वापरायचंय. उदाहरणार्थ let's do this, shall we? Let's do party, let's do party, shall we? आलं का लक्षात? Shall we. Let's go to play, shall we? आलं का लक्षात? लक्षात राहू द्या. क्रिया, खेळण्याची क्रिया, पार्टीची क्रिया. त्यानंतर let's do this work, हे काम करूया, क्रिया. तर काय घ्यायचंय? शल we वापरायचं आहे. क्वेश्चन टॅग मध्ये लक्षात डबल एकदा राहू द्या की I, we, you आलं की शेवटी जशाला तसं वापरायचंय आणि am, is, are, was, were, shall, will, have, has आलं याला नॉट लावायचंय. लक्षात आलं? हा, आणखीन उदाहरणे आपण इकडे पाहूया होकारार्थी आणि नकारार्थीचे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची इंग्रजी कच्ची आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी अवघड वाटते किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांची आपल्याला इच्छा आहे इंग्रजी पक्की करायची, त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ पाहायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आणि नक्की समजून घ्यायचा आहे. क्वेश्चन टॅग आपण शिकत आहोत म्हणजेच उपप्रश्न. प्रकार पहिला आहे नकारार्थी वाक्याचा, होकारार्थी वाक्याचं उत्तर नकारार्थी, आणि दुसरा प्रकार आहे की प्रश्न नकारार्थी असेल आणि उत्तर होकारार्थी, म्हणजे प्रश्नामध्ये नॉट असेल, उत्तरामध्ये नसेल. आणि इथं पहिल्या प्रकारात उत्तरामध्ये नॉट वापरलेलं नाही, प्रश्नामध्ये नॉट वापरलेलं नाही, तर उत्तरामध्ये नॉट वापरायचं आहे. मग प्रकार पहिला म्हणा, प्रकार पहिला टाईप वन, होकारार्थीचा क्वेश्चन टॅग नकारार्थी.
पाच पहिला
मग नकारार्थी, आता प्रश्न कसा येणार आहे?
होकारार्थीचा क्वेश्चन टॅग नकारार्थी.
होकारार्थी. उदाहरण, Aman was in school, Aman शाळेत होता. Aman was in school. आता इथं नॉट आहे का? आहे का नॉट वाक्यामध्ये?
नाही.
मग हे आहे होकारार्थी वाक्य, उत्तरामध्ये नॉट घ्यायचंय. वाज आल्यामुळे वाजंट लावलं, आलं लक्षात? सहाय्यकारी क्रियापद आहे am, is, are, was, were, shall, will, have, has, had, should, could, may, might, must. आलं लक्षात? मग वाज आल्यामुळे वाजंट आणि अमन हा मुलगा असल्यामुळे ही घेतलं, वाजंट ही. इथं जर मुलगी असतं तर शी घेतलं असतं. आलं लक्षात? Aman was in school, Aman शाळेत होता. उत्तर काय आलं? नाही का किंवा नव्हता का? काय येईल? नाही का किंवा नव्हता का?
ठीक आहे. त्यानंतर दुसरा, you have book. म्हणा, you have book. तुमच्याजवळ पुस्तक आहे. तर इथं काय येईल? हॅव आल्यामुळं हॅवंट you. आलं का लक्षात? तुमच्याजवळ पुस्तक आहे नाही का? आहे का नाही? हे झाला क्वेश्चन टॅग. म्हणा, तुमच्याजवळ पुस्तक आहे
तुमच्याजवळ पुस्तक आहे नाही का?
नाही का? हा. Next, Sunil had his pen.
Sunil had his pen.
Sunil जवळ त्याचा पेन होता.
सुनील जवळ त्याचा पेन होता.
आता हॅड आल्यामुळे हॅडंट आणि सुनील आल्यामुळे ही. हॅडंट ही.
Hadn't he?
होता का?
होता का?
किंवा नाही का?
नाही का?
हा. Tomorrow will be Sunday.
Tomorrow will be Sunday.
उद्या रविवार असेल.
उद्या रविवार असेल.
विल आल्यामुळे वोंट.
Will won't.
हा, आणि संडे म्हणजे इट. आलं का लक्षात? नेक्स्ट, मोनिका. मुलीचं नाव आले त्याच्यामुळे शी येणार उत्तरामध्ये. काय येणार? She.
She.
Monika can swim.
Monika can swim.
Monika पोहू शकते.
मोनिका पोहू शकते.
Can't she?
Can't she?
Can आल्यामुळे कांट वापरला आणि शी जशाच तसं. नाही का?
नाही का?
हा. आता प्रकार दुसरा, नॉट वापरणे म्हणजे नकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग होकारार्थी.
होकार.
प्रश्नामध्ये नॉट आहे, प्रश्नामध्ये नॉट आहे, उत्तरामध्ये नॉट नाही.
नाही.
बघा आता, This mobile is not yours. म्हणा, This mobile is not yours.
This mobile is not yours.
हा मोबाईल तुझा नाही.
हा मोबाईल तुझा नाही.
Is it?
Is it?
होय ना?
होय ना?
आहे का?
आहे का?
बस, एवढाच क्वेश्चन टॅग आहे. होय ना, आहे का? जेवण केलं का? केलं का? नाही. काल शाळेत गेलतात का? नाही. किंवा अभ्यास केला का? हो. केला का नाही? हो. काल मी शाळेत आलो होतो का नाही? हो का नाही? काम केलं का नाही? तेच क्वेश्चन टॅग आहे. दुसरं, Gokul is not working.
Gokul is not working.
इथं नॉट आलंय का?
हो आले.
नॉट आलंय का?
हो.
मग हे काय झाला? कोणता प्रकार झाला? नकारार्थी. आता नकारार्थीचं उत्तर कसं बनल?
होकारार्थी.
होकारार्थी. मग गोकुळ काम करत नाही तर उत्तर येईल is he. आलं का लक्षात? इज आल्यामुळं is he, होय ना किंवा आहे का? लक्षात राहू द्या. आता इथं आलंय He hasn't any notebook.
He hasn't any notebook.
म्हणा. हॅझंट म्हणजे काय? Has not. हॅझंट म्हणजे Has not.
Has.
हे सर्व रूप आपण पाठीमागे पाहिलेले आहेत. व्हिडिओ पॉज करून पुन्हा पुन्हा पहा. बघा, त्याच्याजवळ एकही वही नाही. Has he?
Has he?
H A S, has आल्यामुळं हॅज he, होय ना किंवा आहे का? म्हणा.
होय ना किंवा आहे का?
He hasn't any.
He hasn't any.
हा, चला, He hasn't any notebook. त्याच्याजवळ एकही वही नाही. त्याच्याजवळ एकही वही नाही. हॅज he, होय ना किंवा आहे का? त्यानंतर पुढचं उदाहरण आहे Aman is not police. Aman is not police.
Aman is not police.
आता इथं नॉट वापरलंय, उत्तरामध्ये नॉट येईल का? नाही.
नाही.
हा, म्हणा, Aman is not police.
Aman is not police.
Aman police नाही.
Aman police नाही.
Is he?
Is he?
आहे का?
आहे का?
होय ना?
होय ना?
हा, लक्षात राहू द्या. त्यानंतर प्रश्न पाचवा आपण बघत आहोत, नकारार्थी प्रश्न आणि उत्तर, होकारार्थी उत्तर. नकारार्थी प्रश्न येणार आणि उत्तरामध्ये होकारार्थी बनवायचंय, म्हणजे नॉट वापरायचं नाही का? तर ऑलरेडी इथं नॉट आलेलं आहे. उदाहरणार्थ बघा, She is not a girl.
She is not a girl.
ती मुलगी नाही.
ती मुलगी नाही.
इज आल्यामुळे इज जशाच तसं घ्यायचं आणि शी आल्यामुळे शी जशाच तसं. Is she?
Is she?
आहे का?
आहे का?
Omkar is not I A S.
Omkar is not I A S.
Omkar I A S नाही.
Omkar I A S नाही.
Is he?
Is he?
आहे का?
आहे का?
हो का नाही?
हो का नाही?
लक्षात आलं? इतक्या सोप्या पद्धतीनं, सगळ्यात भारी आणि सगळ्यात सोप्या पद्धतीनं आज आपण क्वेश्चन टॅग म्हणजेच उपप्रश्न, अनुप्रश्न पाहिलेला आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात आणि हा समजू शकता टॉपिक.